Dhammapad पुप्पवग्गो. अप्पमत्तो अयं गंधो वायं तगरचंदनी योच शीलवंतं गंधो वाती देवसूत्तमो. जो तगराचा किंवा चंदनाचा गंध आहे तो फार अल्प आहे, पण जो शीलवंताचा गंध आहे तो देवतांपर्यंत वाहणारा श्रेष्ठ सुगंध आहे. अर्थकथा. ज्याच्याकडून भिक्षा घेण्याचा मान ज्याला देता येईल अशा गरीब माणसाच्या शोधात भिक्षू काश्यप होते. देवांचा राजा शाक्य याने एका गरीब विणकराचा वेश घेऊन काश्यपांना भिक्षा दिली. बुद्धाने याचे स्पष्टीकरण असे दिले, काश्यपांच्या सद्गुणांच्या सुगंधाने आकर्षित होऊन शाक्याने त्याला भिक्षा दिली.